बघा, 60 मीटर लांब, 40 मीटर रुंद व 5 मीटर खोल खड्ड्यातील माती 1 मीटर लांब, 24 मीटर रुंद रस्त्यावर पसरवली तर किती जाडीचा मातीचा थर तयार होईल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या. इथं मित्रांनो खड्ड्याचे घनफळ काढा. आता हा जो खड्डा आहे लेकरांनो, लक्ष द्या, हा खड्डा मित्रांनो, हा खड्डा आहे इष्टिका चित्ती आकृतीचा. म्हणून खड्ड्याचे घनफळ काढत असतानाच सूत्र, इष्टिका चित्तीचं घनफळ काढताना आपण जे सूत्र वापरतो, जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इथे या खड्ड्याची लांबी 60 मीटर, रुंदी 40 मीटर आणि उंची म्हणजेच खोली, उंची, खोली आणि जाडी ह्या तिन्हीही गोष्टींचा अर्थ एकच आहे. उंचीसाठीच जाडी, खोली या शब्दाचा वापर केला जातो. म्हणून उंची ह्या भागामध्ये 5 मीटर दर्शवलेली खोली मांडा. हा गुणाकार 6 चौक 24, त्यावर हे 2 शून्य, परत गुणिला 5, 24 गुणिला 5 120, त्यावर हे 2 शून्य, म्हणजे 12,000 घनमीटर हे त्या खड्ड्याचं घनफळ मिळालं. आता याचा अर्थ असा की या खड्ड्यामध्ये 12,000 घनमीटर एवढी माती आहे. तर ही माती या रस्त्यावर पसरवायची, ज्या रस्त्याची लांबी 1 किलोमीटर, रुंदी 24 मीटर आहे. प्रश्न विचारला किती जाडीचा मातीचा थर तयार होईल, म्हणजे उंची काढायची. आता इथं रस्त्याचं घनफळ लक्ष द्या, रस्त्याचे घनफळ. हा रस्ता सुद्धा इष्टिका चित्ती आकृतीचा असल्या कारणानं इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्याचं सूत्र जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. या रस्त्याची लांबी आहे 1 किलोमीटर, रुंदी आहे 24 मीटर आणि किती जाडीचा म्हणजे ही उंची म्हणजेच काय हो, तर जाडी, जाडी, उंची आणि खोली या तीनही शब्दाचा अर्थ एकच आहे, उंची. किती जाडीचा थर तयार होईल हे आपल्याला काढायचं. आता ही जी खड्ड्यातली माती आहे 12,000 घनमीटर, ती या रस्त्यावर टाका, म्हणजे रस्त्याचे घनफळ या भागामध्ये खड्ड्याचं घनफळ म्हणजेच ही माती रस्त्यावर टाका. आता ती पसरवायची. ओके, लक्ष द्या. मग 12,000 बराबर या इथं किलोमीटर इथं मीटर, हे जे एकक आहेत हे एकक सारखे करा. जसं की एका किलोमीटरचे मीटर 1000 होतात, इथं 24 मीटर गुणिला जाडी. आता 12,000 बराबर हा गुणाकार 24 एक 24, त्यावर हे 3 शून्य गुणिला जाडी. हे एकक काय आहे लेकरांनो, मीटर आहे. आता 12,000 कडे येताना हे 24,000 भागीला स्वरूपात मांडावे लागतात का, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात दर्शवावी लागते. इथे या 3 शून्यासाठी हे 3 शून्य गायब आणि 12 1 12 12 दोन्ही 24 म्हणजे 1/2 हे उत्तर आलं मीटरमध्ये. किती जाडीचा मातीचा थर तयार होईल? 1/2 मीटर म्हणजे अर्धा मीटर. उत्तर मिळालं 1/2 मीटर जाडीचा मातीचा थर तयार होईल. आता हे 1/2 मीटर म्हणजे काय? 1/2 मीटर म्हणजेच 50 सेंटीमीटर. एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. 1/2 म्हणजे अर्धा, अर्धा मीटर म्हणजे 50 सेंटीमीटर. हे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलीही अडचण असो, गुगलवर प्रश्न टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं लिहा, प्रश्न तात्काळ सापडेलच. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.